केशवनगर येथे हडपसर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार चेतन तुपे पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहर यांच्या वतीने विविध आरोग्य तपासणी शिबिर अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक कट्टा, कुंभारवाडा येथे आयोजित करण्यात आले होते. त्यामध्ये कर्करोग या आजारावर डॉक्टर जयेश शहा यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. एच व्ही देसाई हॉस्पिटल यांच्या सहकार्याने नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. तसेच के पी पॅरामेडिकल तसेच रक्तगट, B M I, B P, blood sugar तपासण्या मोफत करण्यात आले होते. प्रसंगी अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिकांचे अध्यक्ष प्रदीप पाटील तसेच सर्व सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य जितीन कांबळे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पुणे शहर उपाध्यक्ष शेखर पेटकर, सरचिटणीस नीलकंठ माणिक शेट्टी, डॉक्टर शंतनू जगदाळे, हडपसर विधानसभा अध्यक्ष, हडपसर विधानसभा उपाध्यक्ष अनिलजी लोणकर, डॉक्टर दादा कोद्रे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा नेते देवेंद्र भाट, डॉक्टर लालासाहेब गायकवाड, महादेव दंदी, शक्तिप्रधान, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवा कार्यकर्ते गणेश उबाळे गणेश उबाळे, शासन नियुक्त नगरसेवक विकीभाऊ माने, सौ रेश्माताई विकी माने इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सुमारे दोनशे ज्येष्ठ नागरिकांनी ह्याचा लाभ घेतला. तसेच आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद शाळा केशवनगर भुयेवस्ती येथे विद्यार्थ्यांनी यांना खाऊ वाटप करण्यात आला.
आज या ठिकाणी आपले हडपसर विधानसभेचे आमदार माननीय चेतन विठ्ठल तुपे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आज केशवनगरमध्ये खूप चांगले कार्यक्रम राबवण्यात आले. त्यापैकी आज आम्ही सकाळी जी झेडपीची शाळा आहे केशवनगरमध्ये, ते लहान मुलांना आम्ही चॉकलेट आणि असे खाऊ वाटप करण्यात आले आणि त्या ठिकाणी अनेक मान्यवरांनी शुभेच्छा देखील दिले. तसेच त्यानंतर आम्ही या ठिकाणी जे ज्येष्ठ नागरिक संघ आहे, अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक संघ, या ठिकाणी जवळपास चारशे पन्नास सदस्य आहेत. त्यापैकी दोनशे ते अडीचशे स स सभासद या कार्यक्रमाला होते. त्या कार्यक्रमाचं असं नियोजन करण्यात आलं की या ठिकाणी आम्ही एक आरोग्य शिबिर ठेवलं. त्या आरोग्य शिबिरामध्ये कर्करोग कर्करोगाबद्दल एक एक तासाचं व्याख्यान दिलं. डॉक्टर शहासाहेबांनी त्या ठिकाणी खूप चांगला मोलाचं असं मार्गदर्शन दिलं. तसंच आपले देसाई हॉस्पिटलचे नेत्र नेत्र तपासणीचं शिबिर तेही या ठिकाणी ठेवण्यात आले. त्यावेळेस नेत्र तपासणी जवळपास शंभर एक लोकांनी नेत्र तपासणी केली आणि त्यामधून एक दहा ते वीस वीस एक लोकांचे मे मोतीबिंदूचा प्रॉब्लेम निघाला आणि ते मोतीबिंदूचा पूर्ण खर्च देसाई हॉस्पिटल करणार आहे. त्यांना लेन्स बसवण्याचं कामही ते करणार आहेत. त्या माध्यमातून प्लस बी पी, शुगर ह्या या गोष्टी त्या त्या ठिकाणी तपासण्यात असं एक भव्य असं एक शिबिर या ज्येष्ठ नागरिक संघात घेण्यात आलं. तसेच या ज्येष्ठ नागरिक संघामध्ये अमृतेश्वर ज्येष्ठ नागरिक संघाचे पाटील साहेब असतील आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी खूप मोलाचं या ठिकाणी सहकार्य केलं आणि आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वच पदाधिकारी या ठिकाणी त्यांनीही या ठिकाणी मोलाचं मार्गदर्शन केलं आणि सहकार्य केलं. मी पुन्हा एकदा माननीय आमदार चेतन विठ्ठल तुपे पाटील यांना केशवनगर तसेच हडपसर मतदारसंघाच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सन्माननीय हडपसर विधानसभेचे आमदार चेतनदादा तुपे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक एक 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 दोन दोन हजार दोन रोजी जिल्हा परिषद शाळेमध्ये या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहराच्या वतीने लहान मुलांना या ठिकाणी खाऊ वाटपाचा कार्यक्रम केला होता, संपन्न झाला. त्यानंतर या ठिकाणी दिनांक दोन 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 हजार पंचवीस रोजी सन्माननीय लाडके आमदार चेतनदादा तुपे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अमृतसर ज्येष्ठ नागरिक कट्टे यांच्या सहयोगाने या ठिकाणी मोफत आरोग्य तपासणी शिबिर या ठिकाणी ठेवण्यात आले होते. त्या शिबिरामध्ये नेत्र तपासणी असेल, बी पी असेल, शुगर असेल, रक्तगट असेल, होमोग्राफी असेल, सर्वच प्रकारच्या आरोग्य तपासणी या ठिकाणी पार पाडण्यात आलेली आहे. यामुळं या ठिकाणी आमदार चेतन तुपे पाटील यांच्या माध्यमातून एक आम्हाला शिकवलं गेलेलं आहे, ऐ ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. या पद्धतीने आम्ही आमदाराच्या या आदेशानुसार प्रत्येक वेळी वेळोवेळी या ठिकाणी कार्यक्रम घेत असतो व ज्येष्ठ नागरिकांचे आशीर्वाद या ठिकाणी आम्हाला सतत मिळत असतात. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.